पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक बत्तीस क warje माळवाडीमधील कैलासवासी गंगाबाई धुमाळ बालोद्यान व विरंगुळा केंद्राचा लोकार्पण सोहळा राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. प्रभाग क्रमांक बत्तीसच्या नगरसेविका deepali dhumal आणि माजी नगरसेवक baba dhumal यांच्या संकल्पनेतून हे विरंगुळा केंद्र आणि बालोद्यान साकारण्यात आले. या परिसरात लहान मुलांना खेळायला योग्य असे उद्यान उपलब्ध नव्हते. श्रीमती गंगूबाई धुमाळ या बालोद्यान व विरंगुळा केंद्राचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यात आले आणि नादब्रह्म सोसायटी शेजारील पुणे मनपाच्या जागेत जॉगिंग ट्रॅक, प्रकाश व्यवस्था व खेळाचे मैदान विकसित केलेल्या कामांचा देखील लोकार्पण सोहळा यावेळी करण्यात आला. या उद्यानामध्ये ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. या ठिकाणी तीन हॉल या ठिकाणी तीन हॉल कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यात आलेत. लहान मुलांसाठी विविध खेळांसाठी झोके, घसरगुंडी असे वेगवेगळे खेळ या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. यामुळे या परिसरातील ज्येष्ठ आणि लहान मुले हे या सर्व गोष्टींचा आनंद घेत असतात. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत या उद्यानाचा लाभ येथील नागरिक घेत असतात. तसेच या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी खास ओपन जिम देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मला बाबा काका आणि दीपाली काकू यांनी मा आमच्या मुलांसाठी खूप छान गार्डन बनता वेठे बनवलेलं आहे. हे गार्डन मला बाग मला खूप आवडलेली आहे. हेच नाही की मुलांना बागडण्यासाठी खूप हे केले आहे, कष्ट केले आहे.
जे गार्डनचं Opening झालं आहे ते त्याच्यात त्यांनी जे नवीन खेळ आणि ल चांगल्या गोष्टी लावल्या आहेत त्या मला फार आज आवडल्या आहेत. आणि या गार्डनचं जे Opening केलं त्यांनी, इकडे त्यांनी ओपनिंगमध्ये खूप चांगला एक कार्यक्रमसुद्धा ठेवला आहे, तोसुद्धा फार छान वाटला मला. इकडे त्यांनी बेंचेस आणि बाकीचे जे नवीन खेळ लावले ते सुद्धा फार चांगले आहेत. आणि आजकाल गरमीच्या सुट्टीमध्ये रोज येण्यासाठी हा गार्डन फार चांगला आहे. इकडचा जो जॉगिंग ट्रॅक लावला आहे तो सुद्धा फार चांगला आहे.
साधारणपणे दोन हजार सात साली इथे ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाला, परंतु आम्हाला जागेअभावी कुठलेही कार्यक्रम करता येत नव्हते किंवा एकत्र जमण्यासाठी कुठल्या तरी देवळात म्हणा किंवा कुठल्या तरी सडकेच्या बाजूला बसून आमच्या मीटिंग वगैरे व्हायच्या. आमची ही अडचण त्यावेळचे आमचे नगरसेवक श्री बाबासाहेब धुमाळ यांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला ह्या ईशान नगरीच्या ह्या जागेमध्ये जी महानगरपालिकेला दिलेली आहे त्या जागेमध्ये विरंगुळा केंद्र आणि मुलांसाठी बालोद्यान बांधून दिलेलं आहे. या बा बागेचा उपयोग आमच्या ज्येष्ठ नागरिक संघालासुद्धा असा झालेला आहे की नारळीकरांच्या व्याख्यानासाठी सुद्धा इथे आम्हाला जागा उपलब्ध झाली. त्यानंतर गायनाचे मोठमोठे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. थोडक्यात मला एवढं सांगायचं आहे की दीपालीताई आणि प्रदीप धुमाळ यांनी या गेल्या पंधरा वर्षामध्ये या मागास भागाचा इतका विकास केलेला आहे की आम्ही खरोखर पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्येच राहतो असं आम्हाला वाटत आहे. हजार ते बाराशे छोटी छोटी मुलं आहेत, त्यांची खेळण्याची सोय या बालोद्यानमुळे झालेली आहे. या बालोद्यानामध्ये आधुनिक सगळी खेळणी त्यांनी बसवलेली आहे.
आणि baba dhumal आणि दीपालीताई धुमाळ दोन हजार दोनच्या सालापासून हे नगरसेवक निवडून येतात आणि वारजेचा विकास खूप चांगल्या पद्धतीने करतात. आणि.
गेली पंधरा वर्ष आम्ही ह्या भागात नगरसेवक म्हणून काम करत आहोत. मी जेव्हा दोन हजार सात साली नगरसेविका झाली तेव्हा ह्या विरंगुळा केंद्राची स्थापना केली आणि इथे महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विरंगुळा केंद्र सुरू केलं. त्याचबरोबर उद्यानही तिथे चालू केलं. आणि आमचं उद्दिष्ट एवढंच की ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या हक्काचं असं व्यासपीठ मिळावं आणि महिलांसाठी म्हणजे त्यांना तिथे स्वतःचं काही ना काही करता येईल यासाठी आम्ही हे बा विरंगुळा केंद्र इथं उभारलेलं आहे. आणि लोकही तिथे येतात आणि स्वतःहून सहभाग घेतात आणि तिथे अनेक असे कार्यक्रम इथे होत असतात. आणि त्या मधल्या काळात थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांना परत रिन्युएशन केलेलं आहे. आणि आता आमच्या येथील ही ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, ते चा चांगल्या प्रकारे विरंगुळा केंद्र चालवतात आणि ते खरंच खूपच छान असं मेंटेन पण ठेवतात आणि सगळ्यांकडे त्यांचं दुर्लक्ष म्हणजे लक्ष असतं की काय चाललं आहे, काय नाही चाललं आहे. त्यामुळे आमच्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांवर आणि महिलांवर खूप विश्वास आहे. त्यांच्या ताब्यातच आम्ही हा विरंगुळा केंद्र दिलेला आहे. कधीही ते येतात आणि इथे पाहणी करून जातात. त्यांच्या सकाळी योगा चालू असतो, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, संध्याकाळी योगा असतोच आणि मुलं असतातच इथं बगीच्यात खेळायला आणि ती पण त्याचा स्वाद घेतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांच्या म्हणजे चेहऱ्यावरील आनंद हाच आमची कामाची पावती आहे, एवढंच मी सांगते.
पुणे शहर एवढं आपलं वाढतं आहे की खऱ्या अर्थाने लोकांना निवांत जाऊन बसण्यासाठी, मग ते ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, त्यांना पण खेळायला जागा उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. एका बाजूला लोकसंख्या वाढती आहे, पण दुसऱ्या बाजूला ह्या पद्धतीचे ग्राउंड्स आणि दिवसेंदिवस कमी व्हायला लागले आहेत. त्यामुळे दीपालीताई नी पुढाकार घेऊन, बाबा धुमाळांनी पुढाकार घेऊन ही पूर्वीची गार्डन होती ती पुन्हा एकदा त्याला एक नवीन रूप देण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करते. सचिन दोडके असतील, सायली वांझे असतील, दीपक भाऊ बराटे असतील, दिलीप भाऊ बराटे असतील, हे सर्व चारी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतिशय चांगलं काम ह्या परिसरात करतायत. आणि आता baba dhumal आणि दीपालीताईंनी पुढाकार घेऊन ही गार्डन छान केली आहे. मला खात्री आहे की लहान मुलांना नेमकी सुट्टी लागली आहे, त्यामुळे ते एन्जॉय करतील लावलेली खेळण्यांबरोबर. आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा प्रत्येकाला जिम ही अफोर्ड होत नाही.
अनेक फार जिम्स बऱ्याच आहेत, पण त्या खूप महाग आहेत आणि म्हणून ओपन जिम्सची जी ही नवीन योजना सुरू झाली ती पण खूप स्वागतार्ह आहे आणि ह्या ठिकाणी पण ओपन जिमचा फायदा निश्चित लोकं घेतील. मला एकच अपील करायचं आहे सर्व नागरिकांना की नगरसेवक पुढाकार घेऊन छान गार्डन्स डेव्हलप करत असतात, पण मला वाटतं त्यानंतर नागरिकांनी स्वतः एखादी कमिटी फॉर्म करून त्याची देखभाल करणं, त्या ठिकाणी पाणी दिलं जाते की नाही, चांगलं त्याची देखभाल होतीये की नाही, कचरा नाही ना येऊन कोण टाकत, पथारीवाले नाही ना येऊन बसत, हे देखभाल करणं हे सुद्धा नागरिकांची गरज आहे आणि त्यामुळे इथले नागरिक ते करतील अशी इच्छा व्यक्त करते. विरंगुळा केंद्र पण ह्या ठिकाणी आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, दिवसभर तरुण मंडळी बाहेर कामाला जातात, लहान मुलं असतील शाळेत जातात, कॉलेजमध्ये युवक जातात आणि मग नेमकं काय करायचं त्यांना तो मोठा प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर असतो. त्यामुळे विरंगुळा केंद्राच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिक इकडे येऊन एकमेकांशी हितगुज करतील, काही चांगल्या प्रोग्राम्स आयोजित त्यांच्या माध्यमातून होतील आणि त्यांचा पण वेळ चांगला जाईल. ही सुद्धा दखल, ही सुद्धा काळजी दीपालीताईंनी आणि बाबा धुमाळांनी घेतले, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.